संगमेश्वर तालुक्यात, रत्नागिरी जिल्ह्यात, संगमेश्वर तालुक्यात, रत्नागिरी जिल्ह्यात आज आहे साखरपुडा पिंपळवणे या गावात.
हे बघा, पावसाचं वातावरण झालं आहे आणि आम्ही निघालेलो आहे साखरपुड्याला. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे आमच्या वाडीमध्ये साखरपुडा. तर साखरपुड्याला जाऊया. आमच्या वाडीमध्ये साखरपुड्याची कशी पद्धत आहे, प्रत्येक गावात कशी वेगवेगळी पद्धत असते, तर आमच्या वाडीतली कशी पद्धत आहे ते बघूया. आमच्या बाजूच्याच गावातले पाहुणे आलेले आहेत, डिंगणी गावातले, सोलकरवाडीमधले. चिकू आहे सोबत, चिकू आहे का? संध्याकाळचे 5 वाजून गेलेत, चला जाऊया. तयारी चालू आहे खालती सगळी. इकडे सगळी जेवणाची तयारी चालू आहे. महिला तिकडून कटिंग करून देतात भाजी वगैरे, आणि इकडे पुरुष मंडळी आहेत ते इकडे फोडणी देत आहेत. काय घालताय? कोबीची भाजी.
पुढे आणला आणला नको.
त्याला जिरं मोहरी पाहिजे. भात ढवळून ठेवला की असा फडफडीत होतो एकदम.
काय करायचं मसाला आहे ना?
तिखट आहे ना ते.
तिखट आहे.
17% नको इथं. ऐकत नाही काय नाही.
नाही, दोन्ही मसाला तरी चालेल.
आजचं जेवण किती किती माणसांचं असेल तरी? 100-150. साखरपुड्याला तेवढी माणसं जेवतील. किती क्वांटिटीमध्ये बघा भाजी बनते कोबीची आणि त्यात चण्याची डाळ. आणि अर्चनदा, लग्नाचं किती किती माणसांचं बनतो? लग्नाचं जेवण किती किती माणसांचं बनतो?
250, 300.
300पर्यंत, जशी माणसं असतील तसे. सगळं जेवण आता आमच्या वाडीतलेच बनवतात आणि इतकं सुंदर जेवण लागतं, एवढी जबरदस्त टेस्ट असते. भाजी असेल, डाळ खूप छान बनवतात. चला, साखरपुड्याची तयारी, आता मान बांधतील. हा रे. हां.
आज आहे साखरपुडा प्रिंदवणे या गावात.
संगमेश्वर तालुक्यात, रत्नागिरी जिल्ह्यात, संगमेश्वर तालुक्यात, रत्नागिरी जिल्ह्यात आज आहे साखरपुडा प्रिंदवणे या गावात. आज आहे साखरपुडा प्रिंदवणे या गावात.
निकिता रडते ग, रडते धाई धाई. निकिता रडते ग, रडते धाई धाई. तिच्या बाबांच्या ग बाबांच्या चरणी जाई. तिच्या बाबांच्या ग बाबांच्या चरणी जाई.
तिच्या बाबांच्या ग बाबांच्या चरणी जाई. तिच्या बाबांच्या ग बाबांच्या चरणी जाई.
संगमेश्वर तालुक्यात, रत्नागिरी जिल्ह्यात, संगमेश्वर तालुक्यात, रत्नागिरी जिल्ह्यात आज आहे साखरपुडा पिंजवणे या गावात. आज आहे साखरपुडा पिंजवणे या गावात. एका मनाच्या आपण, एक जीवाच्या,
एका मनाच्या पण एक जीवाच्या.
मैत्रिणी आपण निकिता
एका मनाच्या, एका मनाच्या पण एक जीवाच्या, एका मनाच्या पण एक जीवाच्या.
माया दिल्या आईंना विसरून जाते, सासरच्या सासवेला आई हाक मारते, सासरच्या सासवेला आई हाक मारते.
मैत्रिणी आपण निकिता एक मनाच्या, एक मनाच्या पण एका जीवाच्या, एका मनाच्या पण एका जीवाच्या.
मैत्रिणी आपण निकिता एक मनाच्या, एक मनाच्या पण एक जीवाच्या, एक मनाच्या पण एक जीवाच्या.
मैत्रिणी आपण निकिता एक मनाच्या, एक मनाच्या पण एका जीवाच्या, एक मनाच्या पण एका जीवाच्या.
माया दिल्या बाबांना विसरून जाते, सासरच्या सासऱ्यांना बाबा हाक मारते, सासरच्या सासऱ्यांना बाबा हाक मारते.
माया दिली सासऱ्यांना,
माया दिल्या बाबांना विसरून
जाते, सासरच्या सासऱ्यांना बाबा हाक मारते, सासरच्या सासऱ्यांना बाबा हाक मारते.
मैत्रिणी आपण निकिता एक मनाच्या, एक मनाच्या पण एक जीवाच्या, एक मनाच्या पण एक जीवाच्या.
मैत्रिणी आपण निकिता एका मनाच्या, एका मनाच्या पण एका जीवाच्या, एका मनाच्या पण एका जीवाच्या.
प्रेमळ बहिणीला विसरून जाते, सासरच्या नंदेला ताई हाक मारते, सासरच्या नंदेला ताई हाक मारते.
मैत्रिणी आपण निकिता एका मनाच्या, एका मनाच्या पण एका जीवाच्या, एका मनाच्या पण एका जीवाच्या.
मैत्रिणी आपण निकिता एक मनाच्या, एका मनाच्या पण एक जीवाच्या, एका मनाच्या पण एक जीवाच्या.
मैत्रिणी आपण निकिता एक मनाच्या, एक मनाच्या आपण एका जीवाच्या.
प्रेमळ भाऊंना विसरून जाते, सासरच्या धीरांना भाऊ हाक मारते, सासरच्या धीरांना भाऊ हाक मारते.
मैत्रिणी आपण निकिता एक मनाच्या, एक मनाच्या आपण एका जीवाच्या, एका मनाच्या.
चल, ललित भाई भात घेऊन गेलेला आहे. मी डाळ घेतो. हा, लोणचं काढावं लागेल याच्यामध्ये, एका प्लेटमध्ये काढायला लागेल. ही छोटीवाली बादली जातो. चला आपण डाळ वाढूया. तिखट डाळ आहे आज. चला इकडे अंगण्यात आज पंगत लागले. लहान पोरं इकडे बसले त्या साईडला आणि पाहुणे मंडळी त्या साईडला आहेत. पहिले पाहुणे मंडळी बसतील, नंतर मग उरलेल्या पत्रावळ्यावरती आपल्या वाडीतले बसतील. चला एकाच अंगण्यात आज पंगत लागेल इकडे सगळी. आपण डाळ देऊया सगळ्यांना. चला सगळे जेवण करायला बसलेले आहेत. पंगत लागली जेवणाची. काय पाहिजे तुला? डाळ पाहिजे का डाळ?
हो, नुसती डाळ घेऊन बसला तर तिथं वाढत नाही काय नाही.
तुला काय पाहिजे अजून? भात तरी खायला पाहिजेत कोणतरी. हे माणसं भातच नाही घेत तर डाळ कुठून देणार? तुला पाहिजे डाळ?
सब्जी सब्जी.
कर माझी वेली भरी जाते मी दिल्या घरी ग आई, जाते मी दिल्या घरी गलेकी कोण करे तुझा सांभाळ ग लेकी, कोण करे.